नमस्कार. सर्व रसिकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज सहावी माळ, देवी कात्यायनी. महर्षी कात्यायन यांच्या वंशात देवीने जन्म घेतला म्हणून तिचे नाव कात्यायनी. अश्विन शुक्ल सप्तमी, अष्टमी व नवमी असे 3 दिवस कात्यायन ऋषींनी अनुष्ठान मांडले आणि दशमीच्या दिवशी देवी कात्यायनीने महिषासुराचा वध केला, म्हणून तिला महिषासुर मर्दिनी असे म्हणतात. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी साधकाचे मन आज्ञाचक्रात स्थिरावते. कात्यायनी देवी चार भुजाधारी व सुवर्णवर्णाची अत्यंत तेजस्वी अशी आहे. एका हाताने ती आशीर्वाद देत आहे तर दुसऱ्या हाताने अभय देत आहे. तिसऱ्या हातात तलवार आहे तर चौथ्या हातात कमळ आहे. देवी कात्यायनी सिंहावर आरूढ झाली आहे. ऐकूया देवी कात्यायनी. जन्मली ऋषींच्या वंशी कात्यायन त्यांचे नाम. जन्मली ऋषींच्या वंशी कात्यायन त्यांचे नाम. सहावे रूप तुझे पूजिता झाले पवित्र आमचे धाम. सतेज तुझे रूप नाम तुझे कात्यायनी. सतेज तुझे रूप नाम तुझे कात्यायनी. नाम जपता तुझे अस्खलित होते वाणी. सिंहारूढ रूप तुझे चार भुजाधारी. सिंहारूढ रूप तुझे चार भुजाधारी. रौद्र रूप धरुणी महिषासुरास मारी. पाहता डोळे भरुनी चिंता मिटते सारी. या देवी सर्वभूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.